नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
एकंदरीत दिवसा ढवळ्या एका सराईत गुन्हेगाराचा खून करण्यात आला होता. एकंदरीत काय घटना काय होती?
दिनांक 1 मे रोजी संध्याकाळी 6:30च्या दरम्यान औंध रावेत रोड जो आहे त्यावरील जी पार्क स्ट्रीट सोसायटी आहे त्याच्या समोरच्या ओव्हरब्रिजवर यातील इसम नामे रेहान शेख याचा धारदार शस्त्राने खून केल्याबाबतची माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने चौकशी करता रेहान आरिफ शेख जो राहणार पिंपळे गुरवचा होता त्याच्या गळ्यावर मानेवर 3 मोटरसायकलवरील एकूण 7 इसम आले व धारदार शस्त्राने त्याचा खून केल्याबाबतची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने गुन्हा रजिस्टर नंबर 554/2024, भादवी कलम 302, 120 ब, 341, 143, 145, 147, 148 व 149 आणि आर्म ॲक्ट 425 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्यामध्ये सर्व पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील गुन्हे शाखेचे सर्व टीम्स प्लस पोलीस स्टेशनची तपास पथकाच्या टीम यांनी मेहनत केली आणि त्यामध्ये आरोपी नामे ऋतिक दिलीप चव्हाण राहणार ढोरे चाळ जुनी सांगवी, प्रेमप्रकाश मोरे राहणार चितोळेनगर जुनी सांगवी, दीपक कोकाटे राहणार पिंपळे गुरव पुणे, ओमकार शेंडगे राहणार दापोडी पुणे असे 4 आरोपी निष्पन्न करून त्यांना सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. इतर आरोपी ज्या निष्पन्न झालेले आहेत आणि त्यांना शोधण्यासाठी प्रयत्न चालू आहे. सदर याच्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त व ॲडिशनल CP sir यांच्या नेतृत्व यांच्या मार्गदर्शनाखाली DCP Shri Bapu Bangar साहेब यांच्या प्रयत्नाने सिनियर PI Nivrutti Kolwatkar साहेब, बाळकृष्ण सावंत साहेब, वैभव शिंगारे साहेब, विठ्ठल साळुंके साहेब आणि रविकांत नाळे यांच्या टीमसोबत PSI Chavan, PSI Savarde, PSI Kanerkar, PSI Inamdar, ASI Kale, police हवालदार गिरे, आतिश जाधव, आतिक शेख, विक्रांत चव्हाण, प्रशांत गिलबिले, विनायक मस्कर, रामचंद्र तळपे, विनायक घारगे, अजय फल्ले, सौदागर लामतुरे, कौचय खराडे, रमेश खेरकर, ज्ञानदेव झेंडे, सागर कोतवाल, प्रसाद कलाटे, विजय दौंडकर व गणेश सावंत या सर्वांनी मिळून या कामगिरी केली आहे. गुन्हा घडल्यापासून पुढे 7 तासाच्या आत सर्व जे महत्त्वाचे 4 आरोपी होते, ज्याच्यामध्ये मुख्य आरोपी ऋतिक चव्हाण याला अटक केलेली आहे.
या खून करण्यामागचं नेमकं कारण काय होतं?
यामधील जे मयत होते तेही रेकॉर्डवरचे आरोपी आहेत, त्याच्यावर 4 गुन्हे दाखल आहेत आणि जे मुख्य आरोपी आहे ऋतिक चव्हाण याच्यावरही 3 गुन्हे दाखल आहेत. तर पूर्व वैमनस्यातून सदर गुन्हा घडल्याचं प्रथमदर्शनी निष्पन्न होत आहे. त्या अनुषंगाने तपास चालू आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.